आता आपल्यासोबत अजितदादा पवार, जे नेतृत्व कणखर नेतृत्व म्हणून या महाराष्ट्रात ओळखलं जात आहे, असे अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब असे दोन नेते आपण एकत्रित करून सोलापूर महानगरपालिका राष्ट्रवादी Congress आणि ShivSena एकत्रित लढतोय. त्यामुळे मला विश्वास आहे, सोलापूरच्या जनतेने ठरवलेला आहे, अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचाराने काम करणाऱ्या दोन्ही पक्षाच्या लोकांना निवडून देतील. आणि प्रभाग सहा असेल, प्रभाग सात असेल, जिथं जिथं आपण ताकदीने लढतोय तिथं आपण सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येऊ. प्रभाग सहा मध्ये तर मी एवढंच सांगतो माझ्या महामावल्यांनी, पाहिजे आता काही गोष्टी तुम्हाला माहित आहे, पैशाचा आमिष दाखवला जाईल, कुणाला भीती दाखवली जाईल, कुणाला जातीचा काही गोष्टी सांगितल्या जातील, पण लोक लक्षात येतो, लोकांना आता गोल टापा कधी चालणार नाही. तुम्ही त्यांचे पैसे घ्या, पैसे भरपूर कमवले तरी तुम्हाला माहित आहे, पैसे भरपूर कमवले, पैसे कशा पद्धतीने कमवले तुम्हाला माहित आहे. आता फक्त त्यांचे पैसे नक्की घ्या, पण मतदान ShivSena धनुष्यबाणाच्या उमेदवाराला करा. आणि हा बालेकिल्ला आहे, हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे, हा अबाधित ठेवा. एवढंच मी या सगळ्या मायमाउल्यांना, युवकांना विनंती करतो. तुम्ही कुणी घाबरू नका, कुणी दहशतीत राहू नका. असं कारण सांगतो, ही स्टेजवर बसलेले म्हेत्रे साहेब असतील, कदम साहेब असतील, नाना साहेब असतील, ही मंडळी हे संघर्ष करत करत इथं आले आणि आपल्या सगळ्याच्या पाठीमागं आपला बाप म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आहे, त्याच्यामुळे कुणाला आपल्याला घाबरायची गरज नाही. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.